अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी प्रत्येकाची इच्छा असते की माझ्या कुटुंबाची, माझ्या घरातील प्रत्येक सदस्याची दिवस रात्र प्रगती व्हावी, माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला यशाची प्राप्ती व्हावी. आपण स्वतः काही काम करत असू तर आपल्याला वाटत असतं की त्या कामाच्या ठिकाणी मला यश मिळावं आणि त्या कामातून मी पुढे जावं. बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करतो, काम करतो, सगळं काही करतो, पण बघा बऱ्याच वेळा जेव्हा कष्ट करूनही, मेहनत करूनही नशीब साथ देत नाही तेव्हा आपली प्रगती काही केल्या होत नाही. मग आपण म्हणतो की मी इतकं काम करते, मी सगळं करते, सगळं करून मी थकले, पण माझ्याच नशिबात का, म्हणजे माझ्याच नशिबामध्ये का प्रगती नाही, माझ्याच नशिबात यशाची का प्राप्ती नाही? आपण म्हणतो आपल्याच शेजारी असणारी एखादी व्यक्ती असते, तुम्ही बघाल तर ती व्यक्ती कुठेतरी कधीतरी काहीतरी करताना दिसते, पण त्या व्यक्तीची प्रगती आपल्यापेक्षा दुपटीने असते. लक्षात ठेवा, जर त्या व्यक्तीची प्रगती ही पटकन होतीये आणि तुमची प्रगती काही केल्या होत नाहीये तर तुम्हाला नशिबाची साथ नाहीये आणि त्या व्यक्तीला नशिबाची साथ मिळत आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुमची, तुमच्या संपूर्ण कुटुंबाची, तुमच्या परिवारातील प्रत्येक सदस्याची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. तुमची प्रत्येक मनात असणारी जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल, लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होईल, घरातील गरिबी दरिद्रता घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या कुटुंबामध्ये नेहमीच लक्ष्मीची प्राप्ती राहील. बघा, आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय कुठल्याही मंगळवारच्या दिवशी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. आता यासाठी तुम्हाला जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे तुरटी, जिला फिटकरी असेही म्हणतो. बघा, पांढऱ्या रंगाची तुरटी ही सकारात्मकता आणण्यासाठी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी असते. पांढरी तुरटी ही यशप्राप्तीसाठी आणि प्रत्येक गोष्टीत आपली प्रगती घडण्यासाठी देखील अत्यंत शुभ असते. छोटे मोठे तुरटीचा अगोदर उपाय सांगते आणि त्याच्यानंतर आजचा मेन उपाय सांगते. ज्या घरात खूप नकारात्मकता आहे, ज्या घरात खूप जास्त निगेटिव्हिटी पसरली असते, त्यांनी नेहमी काय करायचं, तुरटीचा एक खडा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आत किंवा बाहेर जो पाय पुसणं असतो, बघा ज्याला आपण पाय पुसून आपल्या घरामध्ये येतो, तर हे जे पाय पुसणं असतं त्याच्या खाली जर तुम्ही नेहमी तुरटीचा एक खडा ठेवला तर तुमच्या घरात कुठलीच निगेटिव्हिटी येणार नाही आणि घरात असणारी जी निगेटिव्हिटी आहे किंवा घरामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यात जर नकारात्मकतेचा वास असेल तर ते सगळं काही त्या तुरटीच्या रूपाने तुमच्या घराच्या बाहेर फेकलं जाईल. म्हणजे घरातही नकारात्मकता राहणार नाही आणि घराच्या बाहेरूनही नकारात्मकता घरात येणार नाही. फक्त नेहमी तुरटीचा एक खडा आपल्या पायपुसणीच्या खाली ठेवून द्यायचा. ज्या घरात खूप जास्त वाद होतात, खूप क्लेश होतात, खूप जास्त भांडणं होतात, अगदी कुणाचंही घरामध्ये पती पत्नीचं पटत नसेल, आई वडिलांचं पटत नसेल किंवा आईचं आणि मुलीचं पटत नसेल, वडिलांचं आणि मुलाचं पटत नसेल, जावा जावांचं पटत नसेल, कुणाचंही कुणाशी पटत नसेल, सतत घरामध्ये वाद क्लेश होत असतील तर काय करायचं, एक काचेचं भांडं घ्यायचं, छोटं एक काचेचं भांडं घ्यायचं आणि त्या काचेच्या भांड्यामध्ये थोडंसं 4-5 तुरटीचे खडे घालायचे. 4 ते 5 तुरटीचे खडे काचेच्या भांड्यात घालून ते काचेचे जे भांडं आहे हे संपूर्ण घरामध्ये गोल फिरवायचं, सगळ्या दिशांना ते फिरवून घ्यायचं आणि सगळ्या दिशांना फिरवून झाल्यानंतर बघा, हा उपाय जो आहे हा कुठल्याही शनिवारी तुम्हाला करायचा आहे. कुठल्याही शनिवारच्या दिवशी काचेमध्ये तुरटीचे खडे घेऊन संपूर्ण घरभर फिरवायचे आणि रात्रभर शनिवारच्या हे तुरटीचे खडे आपल्याच घरातील कुठल्याही एका कोपऱ्याला किंवा दिशेला ठेवून द्यायचे. रविवारच्या दिवशी सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठायचं आणि हे तुरटीचे खडे घराच्या बाहेर घेऊन जायचे, टाकून द्यायचे आणि त्यानंतर पुढचं जे स्नान वगैरे असेल तर ते करायचं. हा उपाय प्रत्येक शनिवारी तुम्ही सलग 4 शनिवार जरी केला, तुमच्या घरात कधीही क्लेश होणार नाहीत, कधीही भांडणं होणार नाहीत, घरात कधीही नकारात्मकता दिसणार नाही किंवा तुमच्या घरात कधीही अपशकुनी ज्या गोष्टी आहेत त्या घडणार नाहीत. तिसरा तुरटीचा उपाय जो आहे तो लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न नसते, ज्यामुळे आपल्या घरात गरिबी आणि दरिद्रता वाढत असते. अशा वेळी काय करायचे, आपल्या देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीचा फोटो किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या समोर एका ग्लासमध्ये एक छोटं ग्लास घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 4 तुरटीचे खडे घालायचे. त्या ग्लासमध्ये थोडं पाणी घालायचं. तुरटी घातलेलं हे जे पाणी आहे हे ग्लासभर माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं. उजवा हात त्या ग्लासवरती ठेवायचा, 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. हे पाणी अभिमंत्रित झाल्यानंतर तर ते तीर्थ बनेल. आता हे तुरटीचं अभिमंत्रित केलेलं पाणी घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपडायचं. चारही कोपऱ्यांना शिंपडून झाल्यानंतर राहिलेलं जे पाणी आहे ते उंबरठ्यावरती थोडंसं शिंपडायचं आणि दुसरं जे म्हणजे त्यातूनही शिल्लक काही पाणी राहिलं तर ते आपल्याच घरामध्ये ठेवून द्या. दररोज थोडं थोडं पाणी तुम्ही तुमच्या घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपडा. याने नेहमी तुमच्या घराकडे लक्ष्मी धावून येईल, लक्ष्मी खेचली जाईल आणि घरामध्ये असणारी जी काही अवलक्ष्मी आहे ती घराच्या बाहेर चालली जाईल. ठीक आहे. <clears throat> आता हे छोटे मोठे उपाय सांगितले. आता आजचा मेन उपाय जो प्रगती करण्यासाठी, यश मिळण्यासाठी काय करायचे, कुठल्याही मंगळवारच्या दिवशी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी आपल्याला 7 तुरटीचे खडे घ्यायचे.
छोटे छोटे 7 तुरटीचे खडे आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायच्या आहेत 7 हिरव्या इलायच्या, ज्याला वेलच्या असं म्हणतो. 7 तुरटीचे खडे, 7 वेलच्या, 7 लवंगा, तीनही गोष्टी घेतलेल्या ज्या आहेत त्या लाल कापडात, लाल फडक्यात घट्ट बांधायच्या. कापडाला घट्ट गाठ मारा. तयार केलेली जी पोटली आहे ही उजव्या हातात घ्या. उजव्या हातात घेऊन तुम्हाला जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे. बघा, यशप्राप्तीसाठी आणि प्रगती होण्यासाठी तुम्हाला कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. ज्यांना कनकधारा स्तोत्र येत नसेल त्यांनी श्रीसुक्तम म्हटलं तरीही चालेल. फक्त 7 वेळा कनकधारा स्तोत्र किंवा 7 वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे. त्याच्यानंतर हे लवंग, तुरटी आणि त्याच्यासोबत घेतलेली हिरवी वेलची तीनही गोष्टी कापडातून सोडायच्या आहेत. अभिमंत्रित केल्यानंतर तीनही गोष्टी कापडातून सोडून घ्यायच्या आहेत. तीनही गोष्टी मिक्सरला लावायच्या किंवा एखादं खलबत्तं असेल तर त्यात घालायच्या आणि तीनही गोष्टींची पावडर तयार करायची. आता तयार केलेली ही जी पावडर आहे ही एका पुडीत किंवा पुन्हा एका कापडामध्ये ठेवून द्यायची. जेव्हा जेव्हा तुम्ही अंघोळीला जाल तेव्हा यातली थोडीशी पावडर अंघोळीच्या पाण्यात घालायची, त्या पाण्याने स्नान करायचं. जेव्हा जेव्हा तुमच्या घरामध्ये तुम्हाला नकारात्मक वाटेल किंवा एखादं महत्त्वाचं काम तुम्हाला तुमच्या घरामध्ये घडवायचं असेल तेव्हा फरशी पुसत असताना यातली थोडीशी पावडर जी आहे ती त्या पाण्यामध्ये घालायची. जेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल, तुमच्या मुलांना यश हवं असेल, पतीला यश हवं असेल, तेव्हा तेव्हा काय करायचं, ही जी पावडर आहे ही त्यांच्या थोडीशी कपाळाला लावायची. जसं आपण गंध लावतो सेम त्याच पद्धतीने थोडंसं त्यांच्या कपाळाला लावायचं. किंवा तुम्ही अष्टगंध चंदन त्यांना लावत असाल, कुंकू लावत असाल तर तुम्ही त्यामध्ये ही पावडर घालून त्याचा एक ओला गंध बनवून त्याचा टिकळा लावला तरीही चालेल. जेव्हा जेव्हा यशासाठी ते बाहेर पडतील त्यांना टिकळा लावायचा. जेव्हा जेव्हा घरात शुभकाम घडवायचं असेल तेव्हा घरातील फरशी पुसत असताना घरामध्ये ते घालायचं. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला किंवा तुमच्या पतीला, तुमच्या मुलांना महत्त्वाचं एखादं काम असेल, काहीतरी बाधा वाटत असेल, खूप पैसा हवा असेल, लक्ष्मीचा योग आत्ताच्या आत्ता असं यावं असं वाटत असेल तेव्हा अंघोळीच्या पाण्यात पावडर घालायची. आता <clears throat> अभिमंत्रित केलेली ही जी पावडर आहे ती संपूर्ण महिनाभर तुम्ही वापरू शकता. पूर्ण एका महिन्यामध्ये तुम्ही थोडी थोडी टाकली तरीही चालेल, फार फार तुम्ही 21 दिवस वापरली तरीही चालेल. या 21 दिवसांमध्ये किंवा या एका महिन्यामध्ये तुमच्याकडे श्रीमंतीचे योग चालून येतील. लक्ष्मी स्वतः तुमच्याकडे स्थिरावेल, प्रगती होत जाईल, यश मिळत जाईल. बघा, तुरटी, लवंग आणि हिरवी वेलची तीनही गोष्टी शुक्र आणि गुरुग्रहाशी निगडीत आहेत. जेव्हा तीनही गोष्टी तुम्ही एकत्रित अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही या तीनही गोष्टी वापराल, स्वतःच्या सोबत ठेवाल, तेव्हा त्यातून तुम्हाला शुक्रग्रहाची साथ मिळेल, गुरुग्रहाची साथ मिळेल, ज्यामुळे तुमची कामही घडतील, पैशांच्या समस्याही दूर होतील आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होऊन तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यशाची प्राप्ती होईल. अत्यंत साधा सोपा उपाय सांगितलाय, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.